ही ताकद कुणाची? शिवसेनेची. किरणताई चव्हाण, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण प्रवीण चव्हाण, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल यांची अधिकृत उमेदवार ब गटाकडून मी उमेदवारी लढत आहे. प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, शिक्षण आणि आरोग्याच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या नक्कीच मी नागरिकांचा पूर्ण करायचा प्रयत्न करेल. त्यांच्या त्या समस्यांचा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. फक्त मतदार बंधू भगिनींनी एवढंच विनंती आहे माझी की त्यांनी मला भरघोस मतांनी विजयी करून मला तुमच्या सेवेची संधी द्यावी, ही एकच नम्र विनंती करते.
एबी फॉर्म आपण जमा केलेला आहे. आपण प्रभागाकडे कोणत्या दृष्टीने बघता?
नक्कीच आपण बघतोय, आता येणारा काळ हा राजकारणाचा पूर्ण चिखलमय झालाय. बीजेपी असो किंवा ती शिंदेगट असो, इकडं तिकडं पळापळी चालू आहे. आम्ही एकच ध्येय ठेवलं होतं, ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मी आज कुठलाही राजकीय वारसा नसताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचा मी एक छोटासा पदाधिकारी आहे. मला आज खूप आनंद होत आहे, माझी सर्व फॅमिली इथं आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज पक्षाने एबी फॉर्म दिला. कुठलाही काही राजकीय वारसा नसताना आणि कुठलाही काही पाठबळ नसताना आज मला जो एबी फॉर्म देऊन अधिकृत माझ्या मिसेस आहे त्यांना अधिकृत उमेदवारी घोषित केली. प्रभाग क्रमांक 28 सर्वसाधारण ब गटातून आम्ही उमेदवारी केली आहे. निश्चितच आम्ही प्रभागातील सर्व नागरिकांचे समस्या असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, आमचं घर हे 24 तास 365 दिवस 24 तास उघडं असेल. कोणाला कुठलाही काही प्रॉब्लेम आला तर आम्ही नक्कीच बाळासाहेबांना आणि वरुण सरदेसाई असतील, आमचे आदित्य साहेब असतील, यांना प्रेरित सर्व कामे आम्ही निश्चित करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.